नमस्कार मंडळी, मी शीतल, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल चटपटीत व्हेज कॉर्नरमध्ये. आज आपण मार्केटमध्ये मिळता अगदी तसेच स्पायरल पोटॅटो घरी कसे करायचे ते पाहणार आहोत. मशीन असलं किंवा नसलं तरी आपण हे घरी तयार करू शकतो. अगदी कुरकुरीत, क्रिस्पी आणि चटपटीत असे हे स्पायरल पोटॅटो आज आपण घरी करणार आहोत. मार्केटमध्ये पन्नास रुपये किमतीचे हे स्पायरल पोटॅटो आपण घरी अवघ्या दहा रुपयात कसे करायचे ते पाहणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पण मशीन नसल्यामुळे ही रेसिपी घरी करता येत नाही. पण आज जर तुमच्याकडे मशीन नसेल तरी पण ही तुम्ही घरी अगदी सहज करू शकतात, अशी मी एक ट्रिक तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर तर कराच, पण सबस्क्राईब मात्र जरूर करा. सबस्क्राईब केल्यावरती बेल घंटा नक्की वाजवा, म्हणजे असे नवनवीन येणाऱ्या रेसिपीजचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लगेचच येईल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला लगेचच बघता येतील. चला मग रेसिपीला आपण या ठिकाणी सुरुवात करूया. तर या ठिकाणी आपण जे साहित्य घेतले ते मी तुम्हाला सांगते. तर या ठिकाणी आपण बटाटे घेतले, थोडेसे मध्यम आकाराचे. आपण घरी जेव्हा स्पायरल पोटॅटो करतो तेव्हा घ्यायचे आहेत, कारण मार्केटमध्ये खूप मोठ्या बटाट्यांचे स्पायरल पोटॅटो होतात आणि त्यांच्याकडे खूप मोठा तेलाचा ताव असतो, त्यामुळे ते अगदी डुबून त्यामध्ये तळता येतात. पण घरी आपण एवढं मोठं तेल कढईमध्ये घालून तळू शकत नाही, त्यामुळे छोट्या आकाराचे जर आपण बटाटो घेतले तर आपण हे व्यवस्थित घरामध्ये तळू शकतो. तर यासाठी मी या ठिकाणी मध्यम आकाराचे चार बटाटे घेतलेत आणि ह्या ठिकाणी मी चार पनीर टिक्का करतो त्यासाठी ज्या स्टिक वापरतात त्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत. तर ह्या स्टिक्स मार्केटमध्ये वेगवेगळ्या आकाराच्या मिळतात. तुम्ही ज्या आकाराची तुमची कढई आहे त्या आकाराच्या ह्या स्टिक्स घ्यायच्या आहे, म्हणजे हे पोटॅटो तळताना तुम्हाला त्रास होणार नाही. आणि ऑनलाईनही ह्या स्टिक्स उपलब्ध आहेत. तर या ठिकाणी मी स्पायरल पोटॅटो करण्यासाठी हे छोटंसं मशीन वापरले आहे. हे ॲमेझॉनवर किंवा इतर कोणत्याही ऑनलाईन साईटवर अगदी सहज उपलब्ध आहे. स्पायरल कटर याला असं म्हटलं जातं आणि अगदी शंभर रुपये किमतीमध्ये हे आपण ऑनलाईन मागवू शकतो. तर आता ह्या मशीनने आपण हे स्पायरल पोटॅटो कसे बनवायचे ते बघूयात. हे पहा, मशीनचा जो टोकदार भाग आहे तो मी बटाट्यामध्ये एका साईडने घातला आहे आणि मशीन असं पकडायचं आहे पक्कं हातामध्ये आणि हा जो बटाटा आहे तो ह्या मशीनमध्ये असा गोलाकार फिरवून हे मशीन ह्या बटाट्यामध्ये पूर्णपणे आपल्याला रुतवून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने हे मशीन ह्या बटाट्यामध्ये पूर्णपणे गेलेलं आहे आणि एकदा हे पूर्ण गेलं की नंतर आपण हे जे कटर आहे मशीनचं त्या कटरने हा बटाटा असा कापायचा आहे. हे बघा, हे मशीन असं अलगद गोल गोल फिरवायचं आहे, म्हणजे ह्या मशीनचं जे कटर आहे कॉर्नरचं त्याने ह्या बटाट्याचे छान असे काप होतील आणि असे स्प्रिंगसारखा स्पायरल पोटॅटो तयार होत जाईल. हे बघा, अगदी छान सहज पटपट आपण हे स्पायरल पोटॅटो या ठिकाणी तयार करून घेतो आहे. अगदी छान आणि झटपट अशी प्रोसेस आहे. शंभर रुपयाचं हे मशीन एकदा घेतलं तर आपल्याला हवं तेव्हा आपण हे स्पायरल पोटॅटो घरी करू शकतो आणि ह्या स्टिकही अगदी सहज मार्केटमध्ये उपलब्ध आहे किंवा ऑनलाईनही तुम्हाला मिळू शकतात. तर अवघ्या शंभर ते दीडशे रुपये खर्चाचा हा इन्व्हेस्टमेंट आहे आणि आपण एकदा हे घेतलं की आपल्याला हवं तेव्हा घरी आपण हे स्पायरल पोटॅटो करू शकतो. मार्केटमध्ये हे स्पायरल पोटॅटो आपण जेव्हा घेतो तेव्हा पन्नास रुपये किमतीचं हे स्पायरल पोटॅटो आपण विकत घेत असतो, पण घरी आपण अवघ्या दहा रुपयात हे सगळं तयार करून घेऊ शकतो.
हे बघा, या पद्धतीने आपण हे व्यवस्थित सगळा बटाटा कापून घेतलेला आहे आणि छान असं या बटाट्याचं स्प्रिंग तयार झालेलं आहे. हे बघा, अगदी सुंदर. तर हे वरचं जे टोक आहे ते आपल्याला काढूनच घ्यावं लागतं. हे पहा, मस्त अशी ही स्प्रिंग तयार झालेली आहे आणि यामध्ये आपण आता ही जी स्टिक घेतलेली आहे ती स्टिक घालायची आहे. तर ह्या स्टिक मी ज्या घेतल्या आहेत त्या थोड्याशा मोठ्या साईजच्या घेतल्या आहे, कारण एवढ्या मोठ्या साईजची कढई आपल्याकडे नसते. तर आपण सुरुवातीला हा पोटॅटो यामध्ये घालायचा आहे आणि हा वरचा जो स्लाईस आहे तो असं ह्या स्टिकमध्ये व्यवस्थित फसवून घ्यायचा आहे आणि हे थोडंसं पसरवून यामध्ये सेट करून घ्यायचं आहे. छान आपल्याला आपल्या कढईच्या आकाराचं हे लांबट करून घ्यायचं म्हणजे ते व्यवस्थित तेलामध्ये तळता येईल. आता हे एवढ्याच साईजचं स्पायरल आपलं छान तयार झालेलं आहे. तर एक्स्ट्राचं जी स्टिक आहे ते मी तोडून घेणार आहे, म्हणजे कढईमध्ये तळताना ही स्टिक आपल्याला त्रासदायक होणार नाही. हे बघा, या पद्धतीने मी आता ही स्टिक या ठिकाणी तोडून घेतलेली आहे आणि ह्या कॉर्नरचा आपण जो बटाटा आहे, बटाट्याची जी स्लाईस आहे त्यामध्ये मी अडकवून घेणार आहे. हे बघा, म्हणजे जेणेकरून यातनं हे स्पायरल पोटॅटो बाहेर निघणार नाही आणि छान असं गच्च यामध्ये बसून राहील. हे बघा, वरची साईज पण मी या ठिकाणी व्यवस्थित अशी या स्टिकमध्ये फसवून घेतलेली आहे. मस्त आपली ही मार्केटसारखी स्पायरल पोटॅटोची ही स्प्रिंग तयार झालेली आहे. अगदी सहज आणि झटपट ही तयार होते. हे मशीन जर असेल तर काही क्षणामध्ये आपण हे तयार करून घेऊ शकतो. तर ह्याच पद्धतीने मी बाकीच्या पोटॅटोंची पण स्पायरल स्प्रिंग तयार करून घेते आहे. हे बघा, तीन बटाट्यांची मी ही अशी या पद्धतीने स्प्रिंग तयार करून घेतलेली आहे. आणि आता एक बटाट्याचा आपल्याकडे जर हे मशीन नसेल तर आपण घरी कसं तयार करू शकतो याचं मी तुम्हाला नंतर ट्रिक सांगणार आहे. तर आता हे तळण्यासाठी आपण सगळ्यात आधी कढई ठेवायची आणि कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. आणि कढई घेताना थोडीशी खोलगट आणि लांबट घ्यायची आहे, जेणेकरून ते स्पायरल पोटॅटो आपण जे घेतले आहेत ते व्यवस्थित असे लांबट यामध्ये तळता येतील. हे पहा, आता मी कढईमध्ये तेल घालून घेते आणि आपण स्पायरल पोटॅटो जे करून घेतले त्यावरती आपल्याला मसाला लावायचा आहे. तोवर आपण हे तेल गरम करत ठेवायचं आहे. आता या ठिकाणी मसाला कसा करायचा ते पाहूया. या ठिकाणी मी अर्धी वाटी म्हणजे दोन मोठे चमचे या ठिकाणी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाचं पीठ आपण या ठिकाणी घेतले, त्याच्याऐवजी तुम्ही दोन चमचे मैदा घेऊ शकतात, पण मी तांदळाचं पीठ या ठिकाणी वापरलेलं आहे. आणि दोन चमचे म्हणजे अर्धी वाटी या ठिकाणी आपण कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. तर कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही अरारोट पावडर घेतली तरी चालणार आहे. आता हे सगळं मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपण चवीपुरता मीठ घालणार आहोत. या ठिकाणी मी अर्धा चमचा या ठिकाणी मीठ घालते आहे. मीठ घालून झाले की यामध्ये मी एक चमचा काश्मीरी लाल मिरची घालते आहे, कारण याला कलर छान येतो. तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अजून तिखट ॲड करू शकतात. त्याचबरोबर पाव चमचा या ठिकाणी मी काळी मिरी पावडर घालते आहे. काळी मिरी पावडरने याला छान अशी टेस्ट येते. तर या ठिकाणी पेरी पेरी मसाला माझ्याकडे आहे, तर तुमच्याकडे नसेल तर अगदी टोटली ऑप्शनल आहे, असेल तर तुम्ही घाला, नसेल तर नाही घातला तरी चालेल. याऐवजी तुम्ही अर्धा चमचा जिरेपूड या ठिकाणी घालू शकतात. आता हा अर्धा चमचा पेरी पेरी मसाला मी यामध्ये घालून घेतला आहे आणि आता थोडंसं पाणी घालून आपण याचा थोडंसं दाटसर अशी ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत.
पाणी थोडं थोडं करूनच घालायचं आहे, कारण ग्रेव्ही जास्त जर पातळ झाली तर ह्या स्प्रिंग पोटॅटोवर व्यवस्थित कोट होणार नाही आणि छान असं हे spring potato तळलं जाणार नाही. तर या ठिकाणी मी घोटघोट पाणी घालून छान अशी दाटसर अशी याची ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे. हे पहा, आता याची कन्सिस्टन्सी पण मी तुम्हाला चेक करून दाखवते. अगदी मस्त अशी दाटसर याची ग्रेव्ही तयार झाली की हे spring potato छान असे खमंग तळले जातात. हे बघा, ह्या कन्सिस्टन्सीची आपल्याला ही ग्रेव्ही तयार करून घ्यायची आहे. आता ही ग्रेव्ही आपण या स्प्रिंग पोटॅटोवर कोट करून घेणार आहोत. त्यासाठी एक स्प्रिंग आपण या ठिकाणी पोटॅटोची घेतली आहे आणि त्यावरती आपण चमच्याने असं हे मसाला लावून घ्यायचा आहे. हा मसाला लावताना सगळ्या स्प्रिंगवरती व्यवस्थित पसरवायचा आहे, म्हणजे सगळा spring potato छान ह्या मसाल्यामध्ये कोट होईल. हे बघा, या पद्धतीने थोडंसं बाउल मोठं घेतलं तरी चालणार आहे. आता सगळीकडनं हा मसाला मी याने चमच्याने व्यवस्थित लावून घेतला आहे आणि हा spring potato ह्या बाउलवर आपण असा ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावर ठेवल्यावर परत थोडंसं आपण यावरती हा मसाला पसरवायचा आहे आणि या बाउलवर ठेवल्यामुळे एक्स्ट्राचा जो मसाला आहे तो खाली नितरून जाईल. तर त्याच पद्धतीने आपण दुसरा spring potato पण या ठिकाणी या मसाल्याने कोट करून घेतो आहे. अगदी छान या बाउलवर हा सेट झालेला आहे, व्यवस्थित बसलेला आहे. म्हणजे बाउलवर आपण जो मसाला घालतो आहे तो सगळा स्प्रिंग पोटॅटोवरनं नितरेल आणि बाउलमध्येच खाली पडणार आहे. तर हे मस्त असं छान ह्या मसाल्यात कोट करून झालेत आणि आपलं तेलही छान तिकडे गरम होतं आहे. हे बघा, आता हे spring potato आपण तळण्यासाठी घेऊया. तर या ठिकाणी तेल गरम झाले की नाही बघण्यासाठी एक छोटासा बटाट्याचा तुकडा मी यात घातला आणि तो पटकन असा वरती आला. एवढं गरम आपल्याला या ठिकाणी तेल पाहिजे. तेलाचा ताव छान असा गरम असेल तरच हे spring potato छान तळले जातात. आता हे spring potato मी यामध्ये सोडले आहे. तुम्ही बघा, अगदी छान मस्त ह्या कढईमध्ये हे बसलेले आहेत. छोट्या आकाराचे असल्यामुळे आपल्या घरीच थोड्याशा तेलामध्ये आपण हे तळून घेऊ शकतो. एक साईड या तेलामध्ये बुडलेली आहे तर वरच्या साईडवरती असं पळीने यावरती हे गरम गरम तेल घालायचं आहे, म्हणजे वरची साईडही मस्त सेट होईल आणि छान अशी तळली जाईल. आता खालची साईड एक ते दीड मिनिटं मध्यम आचेवरती तळून झालेली आहे. आता हे स्पायरल पोटॅटो आपण टर्न करायचे आणि वरची साईड पण आपण तळून घेणार आहोत. पुढचे एक मिनिटभर आपण ही वरची साईड जी राहिली आहे ती पण तळून घेणार आहोत. गॅसची आच ही मध्यम ठेवायची, म्हणजे छान हे खमंग तळले जातात. हे पहा, दोघंही स्पायरल पोटॅटो मी व्यवस्थित टर्न करून घेतलेत आणि पुढचा एक मिनिटभर आपण हे मध्यम आचेवरती तळून घेणार आहोत. छान असं पूर्णपणे हे तळण्यासाठी दोन ते अडीच मिनिटाचा वेळ लागतो. हे बघा, अगदी छान जवळून तुम्ही बघा, अगदी सुंदर असे क्रिस्पी ते झालेत आणि अगदी मार्केटमध्ये मिळतात तसा त्याला लुक आलेला आहे. आता हे छान असे तळून झालेत, आपण आता हे तेलातनं काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता, अगदी अप्रतिम कलर, अप्रतिम टेक्स्चर त्याचा आलेला आहे. अगदी सुंदर आपले हे मार्केटसारखे स्पायरल पोटॅटो, spring potato किंवा पोटॅटो टोर्नाडो तयार झालेले आहेत. हे बघा, आता ह्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि त्यावरती आपण हा चाट मसाला घालून घेणार आहोत. हे हे पहा, असं हे spring potato हातात धरायचं आणि प्रत्येक स्लाइसवर हा चाट मसाला आपण घालून घ्यायचा आहे. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही थोडंसं या चाट मसाल्यात तिखट मिक्स करून तेही यावर घालून घेऊ शकतात. आणि त्यानंतर मी या ठिकाणी मायोनीज घालून घेते आहे. तुमच्याकडे वेगळ्या प्रकारचा सॉस असेल तर तुम्ही तोही यावर घालून घेऊ शकतात. हे बघा, अगदी छान अप्रतिम मार्केटमध्ये मिळतात तसे हे आपले spring potato तयार झालेले आहेत. आता तुमच्याकडे जर मशीन असेल तर हे spring potato घरी कसे करायचे त्याची ही ट्रिक आहे. आपल्याकडे जे स्लायसर असतं ज्याने आपण व्हेपर्स करतो त्याने हे पोटॅटो व्यवस्थित असे स्लाइस करून घ्यायचे आहेत. हे बघा, आणि स्लाइस करून झाली की ह्या सगळ्या स्लाइसची छान अशी चळस करायची आहे आणि यामध्ये आपण जे स्टिक घेतलेलं आहे ते घालायचं आहे. हे बघा, मस्त अशी चळस त्याची तयार झालेली आहे आणि एका साईडने ही स्टिक मी यामध्ये रुतवून घेते आहे. हे बघा, पूर्ण खालून वरून शेवटपर्यंत ही स्टिक यामध्ये घालून झाली की ह्या स्लाइस आपण ह्या स्टिकमध्ये वेगळ्या वेगळ्या करायच्या आहेत आणि मस्त याला स्प्रिंग पोटॅटोसारखा लुक येईल आणि अगदी एक एक स्लाइस छान ह्या स्टिकमध्ये वेगळी होईल. हे बघा, हे पूर्णपणे मी यामध्ये घालून घेतलं आहे आणि एक एक स्लाइस या पद्धतीने हे पहा अशी वेगळी करायची आहे. म्हणजे अगदी spring potato आपण जसं मशीनने तयार करतो तसंच हे तयार होईल आणि तळल्यावर अगदी spring potato सारखेच याला टेस्ट येणार आहे. हे पहा, मशीन नसलं तरी आपल्याकडे छान असा स्पायरल पोटॅटोचा हा स्टिक तयार झालेला आहे. अगदी छान हा दिसतोय आणि तळून झाल्यावर अगदी सेम तशीच याची टेस्ट लागते. हे बघा, यालाही आपण व्यवस्थित या मसाल्यामध्ये छान असं कोट करून घ्यायचं आहे. सगळीकडनं हे स्लाइस या मसाल्यात कोट झाले की आपण या स्लाइसलाही छान असं तळून घेणार आहोत. मस्त हे नितळून घ्यायचं आणि तेलामध्ये हे तळण्यासाठी घालायचं आहे. हे बघा, अगदी सेम ते दिसतंय आणि चवीलाही अगदी सेम लागतं. हे बघा, म्हणजे मशीन जरी नसलं तरी तुम्ही या पद्धतीने स्पायरल पोटॅटो घरी तयार करून घेऊ शकतात किंवा पोटॅटो टोर्नाडो यालाही असं म्हटलं जातं. हे बघा, सेम आधीच्याच पद्धतीने आपण हे खालून वरून सगळीकडनं छान असं तळून घेतो आहे. हे पण घरीच तयार केलेले स्पायरल पोटॅटो आपण खालून वरून दोन ते अडीच मिनिटं मध्यम आचेवरती तळून घेतलेला आहे. तर आपली स्पायरल पोटॅटोची रेसिपी खाण्यासाठी तयार आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे पहा, अगदी सुंदर ते दिसत आहे. जसं सुंदर दिसतंय तसं टेस्टमध्ये एकदम बेस्ट असे हे स्पायरल पोटॅटो तयार झाले आहे. मार्केटमध्ये मिळतात त्याच चवीचे, त्याच टेक्स्चरचे हे स्पायरल पोटॅटो घरी तयार होतात. तर ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.